दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात सध्या गुन्हेगारीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. शहरातील अनेक भागात टवाळखोर शस्त्राच्या सहाय्याने दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय. याच पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गुंडाविरोधी पथकाने उपनगर हद्दीत गोळीबार करणाऱ्या आरोपीस बेड्या ठोकल्या आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 2 फेब्रुवारी रोजी उपनगर police ठाण्यात एका इसमास जीवेठार मारण्याच्या प्रकरणी भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी माहिती काढून आरोपी नामे सनी पगारे या सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले. गुंडाविरोधी पथकाने संबंधित आरोपीस अटक केल्याने वरिष्ठांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांचे कौतुक करून पुढील कामास शुभेच्छा दिल्या आहे. सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसेच police अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Vijay Suryavanshi, Savkar Pradeep Thackeray, Akshay Gangude, Ganesh Bhagwat, Nitin Gautam, Nivrutti Mali, Ganesh Nagare व महिला police अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.